नमस्कार मंडळी, व्लॉग नंबर 11मध्ये तुमचं स्वागत आहे. कोंड्यामुळे त्रास होतोय का? काळे कपडे घातले की लगेच स्नोफॉल सुरू होतो का? केस खाजवले की लोक असे बघतात की हे काय चाललंय? पण टेन्शन नको, हा उपाय इतका सोपा आहे की स्वयंपाकघरात तुम्हाला सहज मिळेल. तर हा काय उपाय आपण याच्यावरती करायचा आहे हा तुम्हाला मी पुढे व्लॉगमध्ये नक्की सांगेल. त्यासाठी माझा व्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत, ठीक आहे. तर चला, तुम्ही विचार करताय की मी एवढी चालली आहे कुठे नटून तटून, तर आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरायला आणि आम्हाला एका ठिकाणी इन्व्हिटेशन आलेलं आहे. तर इन्व्हिटेशन काय आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, ठीक आहे. तर फायनली केस विंचरून आपले असे झालेले आहेत, तयारी झालेली आहेत आणि आमच्याबरोबर आज काय आहो येणार नाही आहेत, त्यामुळे गोलू आणि चेरू आणि मी, आम्ही तिघीच चाललेलो आहोत. तर कुठे चाललो तुम्हाला कळेल. तर फायनली आपली लिफ्ट आलेली आहे. लिफ्टमध्ये चेरू खूप खुश आहे, तर प्रत्येक वेळी तिला बाय करण्यात खूप इंटरेस्ट असतो. तर आपलं वाहन आलेलं आहे आणि या दोन पायाच्या वाहनावर निघालो आहोत आपण फिरायला, ठीक आहे. तर आपण चाललो आहे कुठे तर ते तुम्हाला कळेलच. तर फायनली आपलं डेस्टिनेशन जे आलेलं आहे आणि आपलं आजचं डेस्टिनेशन आहे बर्गर किंग. तर तुम्ही विचार करत असाल की इथे आम्हाला कोणी इन्व्हाइट केलं आहे का, तर हो, बर्गर किंगमध्ये आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. तर इथे आम्ही हा जो आहे प्रमोशनल व्हिडिओ करत नाही आहे. इथे आमचा एक मित्र आहे अजय, त्याने आम्हाला इथे इन्व्हाइट केलेलं आहे. तर तो इथे त्यांचं नवीन शॉप ओपन झाल्यामुळे जर तुम्ही उलव्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल किंवा जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगते की बर्गर किंग जे आहे हे आपल्या उलव्यामध्ये आता ओपन झालेलं आहे. तर तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. तर ज्यांना माहिती नसेल तर तुम्ही बघा, ट्राय करा, येऊन इथे तुम्ही छानपैकी एन्जॉय करू शकता. आणि फायनली इथे चेरूला मस्तपैकी जी <laughs> बर्गर किंगची जी हॅट आहे ती मिळालेली आहे आणि ती खूप एक्सायटेड आहे. तिचं हॅटपेक्षा जास्त खाण्यावर लक्ष आहे. तर चुकून आम्ही उलटी टोपी घातली होती. तर चेरू बोलली काय चाललं आहे माझ्यासोबत, जाऊ द्या चला, मला खाण्यामध्ये इंटरेस्ट आहे, बाकीचं राहू द्या. तर कधी आम्हाला खायला देताय तर बॅगेत नाही भरायचं आहे बाळा, आपल्याला इथेच खाऊन जायचं आहे, बॅगेत भरून न्यायला आपण काही चोर आहे का? तर ती बोलते की नाही चल कॅमेरामध्ये दाखव की आम्ही चोरत नाही, आम्ही खाऊन जाणार आहे. तर फायनली आम्ही खायला सुरुवात केलेली आहे. तर गोलू पण इथे खात आहे आणि मस्त आम्ही वरती बसलेलो आहोत. तर छान असं वरतून नजारा दिसत होता आणि आमचा बर्गर आलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही त्याला लाल केला आणि चला आता खायला केलेली आहे सुरुवात. आमच्यासोबत आमचा मित्र पण आहे. तर मित्राला काय आम्ही घेतलेलं नाही आहे की त्याने आम्हाला इन्व्हाइट केलं इथे खाण्यासाठी, कारण तो इथे जॉबला आहे. तर ठीक आहे चला, तर आम्ही आमचं मील संपवतो आणि संपवता संपवता तुम्हाला सांगते की आपण जो उपाय आहे तर त्याच्यासाठी काय करायचं. म्हणजे केस खाजवले की लोक असे बघतात की हे काय चाललं आहे, पण टेन्शन नको. हा उपाय इतका सोपा आहे की स्वयंपाकघरात तुम्हाला इतका सहज मिळेल. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दही घ्यायचं आहे. तर दही घ्या, त्यात थोडासा लिंबू पिळा, मिक्स करा. हे जे दही आणि लिंबू आहे हे मिक्स करा आणि केसांच्या मुळावर लावा. पूर्ण केसांना लावायचं नाही आहे, त्यामुळे केसांच्या मुळांवर ही गोष्ट लावा. हे जो पॅक आहे हा, आणि ह्याला किती वेळ तुम्हाला ठेवायचं तर हा फक्त 20 मिनिटे लावून बसायचं आहे आणि 20 मिनिटं बसून राहा. त्याच्यानंतर 20 मिनिटांनंतर आपल्याला हा जो पॅक आहे हा धुवून टाकायचा आहे. सौम्य पाण्याने आणि सौम्य शॅम्पूने हा धुवायचा आहे. आणि हे लावल्यामुळे काय फरक होणार आहे तर आपला कोंडा जो आहे तो कमी होतो, आपली टाळू जी आहे ती थंड राहते आणि काळे कपडे घालायची हिंमत परत येते. तर ठीक आहे, त्यामुळे इथून पुढे तुम्हाला काळे कपडे घालायची लाज नाही वाटणार, कारण आपला कोंडा नाही पडणार आहे. ठीक आहे, तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नाही केलं तर कोंडा परत येईल बरं का. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.